नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आमच्या इथे येणार आहे पालखी, तर त्याच्या एक दिवस आधी आहे ना माझ्या मैत्रिणीच्या घरी वारकऱ्यांसाठी आहे ना जेवण ठेवलेलं असतं. तर जेवणामध्ये ना ठेचा असतो, शेकभाजी असते, वरण भात भाकरी असतात. तर ठेचा ना आम्ही एक दिवस आधीच तयार करून ठेवतो. तर त्याच्यासाठी आहे ना मस्त त्यांनी हिरव्यागार मिरच्या आणल्या होत्या, त्याचे देठं वगैरे काढून आहे ना ते स्वच्छ धुवून ठे धुवून घेतल्या. त्याच्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे केले आणि मस्त आहे ना त्याला भाजून घेतलं. थोडंसं तेल टाकून मिरच्या आहे ना छान भाजून घ्यायच्या. थोडंसं त्याच्यामध्ये लसूणसुद्धा टाकला होता भाजतानाच. आणि इकडे भाजायचंसुद्धा काम चालू होतं. आणि इथे ना मी लगेच ठेचा कुटायलासुद्धा बसले आणि त्याच्यामध्ये मध्ये आमची हसी हसी मजाकसुद्धा चालूच होता. मैत्रिणी म्हटलं की हे तर चालूच असतं आपलं. आणि इकडे लगेच भाजण्याचं काम आणि ठेचायचं कामसुद्धा चालू होतं. आणि इथे ना आमच्या इथे सगळ्या ताई ज्या आहेत ते मदत करण्यासाठी येतात. आणि इथे काही फोटो काढ हे काढसुद्धा चालू होतं आमचं. हे बघा ही मैत्रीण कशी त्या मैत्रिणीला मिरची खाऊ घालते आणि हसतायत. तर त्याच्यामध्ये ना कसा टाईम गेला हे कळलं नाही. आणि जवळजवळ हा दहा किलोचा ठेचा होता आणि सगळ्यांनी थोडं थोडंसं केल्यामुळं हा पटकन झाला. आणि फायनली झाल्यावर आहे ना त्याच्यामध्ये मस्त कोथिंबीर बारीक कट करून टाकली होती, थोडंसं मीठ टाकलं होतं आणि छान परत एक्स्ट्रा आहे ना थोडासा लसूण कुटून टाकला होता आणि छान त्याला मिक्स करून घेतलं नंतर. आणि ना छोट्या छोट्या वाडग्यांमध्ये भरून ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं, ठेचा जो आहे तो चांगला मुरतो आणि दुसऱ्या दिवशी खाण्यासाठी एकदम टेस्टी लागतो. आणि जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी तो वाढणार आहे ना त्यावेळेस त्याच्यावर थोडंसं हलकं तेल टाकायचं, म्हणजे अजून छान चव येते. ते बघा असं इथे मिक्स करायचं सुद्धा काम चालू होतं. थोडं थोडं करून इथे सगळ्यांनी मिक्स केलं आणि नंतर आहे ना त्याला वाडग्यामध्ये भरून ठेवून दिलं. ते वाडग्यांमध्ये भरायचं सुद्धा काम चालू होतं. आणि त्याच्यावर आहे ना अशी छान अशी कोथिंबीरसुद्धा पसरून टाकली होती. आणि हे बघा छान असे तीन चार वाडगे भरलेले आहेत. तर आता हे मस्त झाकण लावून आहे ना हे फ्रीजमध्ये ठेवून देणार. आणि मग दुसऱ्या दिवशी परत आम्हाला लवकरच स्वयंपाकाला लागायचं आहे. तर हे बघा आता झालेलं आहे दुसऱ्या दिवसाची सुरुवात. तर आता मी येण्याच्या अगोदरच आहे ना यांची इथं कटिंग वगैरे चालू झाली होती. तर इथे ना भाजीची तयारी चालू झालेली आहे. इथे कांदे, बटाटे, परत वांगी ह्याची कटिंगसुद्धा चालू झालेली आहे. आणि इथे मस्त मी भाजीला फोडणी द्यायची, वरणाला फोडणी द्यायची, त्याच्यामुळे टोप वगैरे धुवून घेतला होता. आणि इथे यांची आहे ना डाळीची सुद्धा तयारी चालू झालेली आहे. वरणाला इथे फोडणी देत आहेत. आणि ह्या मावशी ज्या आहेत ना त्या भरपूर अशा ऑर्डर घेत असतात मोठ्या मोठ्या, त्याच्यामुळे त्यांनी पटापट सगळं स्वयंपाक केला आणि खूप छान स्वयंपाक केला होता त्यांनी. तर इथे बघा डाळीमध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर त्यांनी टाकून घेतलेला आहे. आणि इथे डाळसुद्धा शिजवून घेतली होती, तर त्याला छान अशी घोटूनसुद्धा घेतली, म्हणजे डाळ चांगली मिळून येते.
हे बघा इथे फायनली डाळीला फोडणी देऊन झालेली आहे. आणि हे बघा इथे आता भाजीची तयारी चालू आहे, मसाले वगैरे सगळं काढून घेण्याचं काम चालू आहे. आणि इथे भाजीसुद्धा दिली आणि इथे आम्हाला दोघींना मिक्स करायचं होतं, तर आम्ही हसत पण होतो आणि मिक्स पण करत होतो. तर ते आजी बघा किती छान मिक्स करतात आणि पटापट केलं त्यांनी सगळं. तर सगळ्यांना इथं थोडं थोडं मिक्स करायचं होतं आणि व्हिडिओमध्ये व्हिडिओसुद्धा काढायचे होते, फोटो काढायचे होते, त्याच्यामुळे सगळं थोडं थोडंसं काम करत होते. हे बघा मसालासुद्धा इथे छान भाजून तयार झालेला आहे. आणि बाहेर आहे ना मुलींची इथे तयारी चालू होती, त्याच्यामुळे मी बाहेर बघितलं. छान विठ्ठल रुक्मिणीचे त्यांनी मूर्ती आणल्या होत्या आणि इथे मस्त फोटो काढायसाठी, व्हिडिओ काढण्यासाठी काय काय चालू होतं इथं.
नाद करते काय? पाया पड. तुला देव आशीर्वाद दे. मम्मा बोले. पाया पड. मी तर नवीनच शिकले. नाद करते काय?
हा? चिकटपट्टी तुमच्या तो
लावू नका.
गोपळे व्हायच्या तोंडाला लावा.
कशाने लावणार आहे ते?
चिकटपट्टी आहे ना
कुठे बघितली का सायली? माझ्या पोरी नाव ठेवलंय त्याचं.
तर इथे ना थोडीशी मी सुद्धा मदत केली त्यांना. आणि तोपर्यंत इथे आतमध्ये ना भाजी तयार झाली होती. आणि नंतर आहे ना मग लगेच आम्ही भातसुद्धा करून घेतला, कारण की आम्हाला संध्याकाळी आहे ना पटकन आवरून खाली यायचे, कारण की पाच साडेपाच वाजता ते लोकं येतात, त्याच्यामुळे आवरायला सुद्धा वर जायचं होतं. आणि इथे बघा वरण झालेलं आहे छान असं, आणि इथे भाजीसुद्धा तयार झालेली आहे, मस्त अशी तरी आलेली आहे त्याच्यावरती. आणि इथे झालेला आहे गरमागरम भातसुद्धा तयार. आणि इथे बघा भाकरीसुद्धा झालेल्या आहेत आणि प्रत्येकाला पीठ दिलं ना की सगळ्याजणी भाकरीसुद्धा करून देतात. आणि इथे मोजण्याचं सुद्धा काम चालू होतं. इथे बाहेर छान अशा विठ्ठल रुक्मिणीची सजावट केलेली होती. आणि इथे आम्ही ना आता आवरून वगैरे खाली आलो होतो. इथे छान त्यांच्या आगमनासाठी मस्त तळवट वगैरे हातरला होता आणि आम्ही ना सगळ्यांनी एकसारख्या साड्या घेतल्या होत्या. तर इथे मावशी बोलल्या की वारकरी येत आहेत तोपर्यंत आपण मस्त एक फुगडी खेळूया. तर आम्ही मस्त अशी फुगडी खेळली आणि फायनली वारकऱ्यांचं मस्त असं आगमन झालं आणि मस्त आम्ही त्यांच्या त्यांचं स्वागत केलं, त्यांच्यावर मस्त असं फुलं टाकली आणि छान स्वागत केलं, आरती केली आणि त्यांचे पाय वगैरे धुवून त्यांची पूजा केली. आणि मस्त आम्ही पुढं हरिपाठसुद्धा बोललो, मस्त सगळ्यांनी सहभाग घेतला लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत. आणि टाळांच्या आवाजामुळे याच्यामुळे मस्त वाटत होतं, खूप ऐकायला आनंद होत होता. आणि छान असं आम्ही सुद्धा टाळ वगैरे घेऊन ये ना मस्त हरिपाठ बोललो, फुगड्या खेळल्या.
तर इथे ना ज्यांनी विणा घेतली होती त्यांचे छान असे पाय धुतले आणि तुळस घेतलेल्या त्यासुद्धा ताईंचे पाय धुतले, पूजा केली, तुळशीची पूजा केली, विणाची सुद्धा पूजा केली आणि आरती केली. आणि इथे ना मी सुद्धा त्यांची पूजा केली आणि आरती केली. आणि इथे मी ना छान असा एक फोटो काढला विठ्ठल रुक्मिणीसोबत. हे बघा छान सजवलं होतं मुला मुलांनी मस्त आणि त्यांच्याकडे बघून आहे ना छान असं प्रसन्न वाटत होतं.
जय रखुमाई, जय जय रखुमाई, विठोबा रखुमाई. हरी रूप पाहता लोचनी सुख झाले ओसा, काया सकळसे प्रपंच विनासे. हा हरी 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 जय जय राम कृष्ण हरे. साधुजन येती चंद्रभागे मध्ये स्नान जन करती, दक्षिणा मात्रे तयावय मुक्ती. केशवा शिनाम देव माधवा शिनाम देव भावे वालती.
तर इथे ना आम्ही पाच सहा जणी मिळून मस्त अशी फुगडी खेळलो. तर इथे आमचा हरिपाठ आरती सगळं झालं होतं, त्याच्यामुळे आता इथे ना वारकऱ्यांना आम्ही जेवण वाढत होतो. आणि मी पण इथे जेवण करून घेतलं. आणि नंतर आहे ना अनिल खूप उशिरा आले होते, मग त्यांच्याबरोबर एक मस्त फोटो काढला. तर आज आहे दुसरा दिवस, म्हणजे आज येणार आहे पालखी ज्ञानेश्वर महाराजांची. तर मी आवरून वगैरे नाश्ता वगैरे करून आता चाललेले आहे. बघा इथे आमच्या इथे किती छान दुकानं लागलेली आहेत, भरपूर अशी गर्दीसुद्धा होती. आणि इथे इथे मी वाट बघत होते पालखी कधी येणार, तर फायनली पालखीसुद्धा आली.
बघू शकता तुम्ही माऊलींच्या पालखीसाठी किती गर्दी आहे. आणि ना आता ही वडकीला जाणार आणि वडकीला सुद्धा एक दोन तास जवळजवळ थांबते आणि त्याच्यानंतर जाणार आहे सासवडला. तर सासवडला दोन दिवस आहे ना पालखी तिथेच असते आणि त्याच्यानंतर मग जे आहे ती पालखी तिथून प्रस्थान होतं. आणि पब्लिक तर खूपच होतं, खूप गर्दी होते. मी तर पुढे जाऊन काही दर्शन घेतलं नाही, लांबूनच माऊलींना हात जोडले आणि दर्शन घेतलं. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.